तर मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, आज एक भव्य दिवस मौजे चोराडे या ठिकाणी एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असं मैदान संपन्न होणार आहे मित्रांनो. आणि या मैदानामध्ये आपला लाडका बकासुर पुसेगाव मैदानानंतर पहिल्यांदाच मैदानामध्ये जाणार आहे आणि 100% या मैदानात बकासुर पळताना पाहायला मिळेल. मित्रांनो, लाईव्ह लॉट रात्री जाहीर झालेले आहेत आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बकासूरच्या नावाने किती चिठ्ठ्या निघालेल्या आहेत किंवा कोणत्या गटात बकासूर पळेल याची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून देऊया. चला तर मित्रांनो, बकासूरच्या नावानं दोन चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 7मध्ये आणि दुसरी चिठ्ठी आहे मित्रांनो गट क्रमांक 32मध्ये तास क्रमांक 3मध्ये. अशा दोन चिठ्ठ्या आहेत. तरी आपल्याला 100% बकासूर या दोन्ही गटापैकी एका गटात पळताना पाहायला मिळेल एका टॉपच्या पायऱ्यामध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.